नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून एक परिपत्रक काढण्यात आला, ज्याच्यामध्ये 15 ऑगस्टला कत्तलखाने, त्याचबरोबर जे अधिकृत लायसन्स होल्डर आहे, विक्रेता, त्यांच्यावर मांस विक्रीवर बंदी त्या दिवशीकरिता आपण घातली आहे, असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त मॅडमच्या माध्यमातून. तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की आपले राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपलं जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत असे प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल. त्या आधारे आपली महानगरपालिकांनी 1988ला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिकामार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी म्हणजे असं ऑर्डर्स आपण काढत आलेलो आहोत. सर्वप्रथम एक स्पष्टीकरण हे देऊ इच्छितो की नव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने असा कुठलाही नव्याने असा काही निर्णय नाही घेतलेला आहे. हे वर्षानुवर्ष निर्णय हे घेण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने एक रुटीनप्रमाणे यावर्षी पण हे निर्णय काढण्यात आला. त्याचबरोबर एक गोष्टी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो की हे जे बंदी असते ऑर्डरप्रमाणे, ते जे कत्तलखाने आहेत आणि अधिकृत विक्रेता आहेत, म्हणजे जे आपले मीट शॉप्स आणि मटन शॉप्स असतात त्यांच्याकरिता आहेत. कन्झम्पशनवर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बंदी राहत नाही. काही माध्यमातून असा एक गैरसमज होत आहेत की आपण त्याला म्हणजे कन्झ्युम करू शकत नाही, तर तसा नाही आहे. कन्झम्पशनला कुठल्याही प्रकारची बंदी आपण करत नाही आहे. आणि या प्रकारच्या ऑर्डर्स उपायुक्त स्तरावरून दरवर्षी काढण्यात येतात आणि त्याच धर्तीवर यावर्षी पण काढण्यात आलेला आहे.
बंदी कायम राहणार आहे?
याबद्दल काही असतील तर सगळ्यांनी विचारा. आम्ही कलेक्टिव्हली एकदा सर.
बंदी कायम राहणार आहे का? बंदी
होय काय? अजून बाकी काही क्वेश्चन अजून?
नाही, ह्याचं तसं बंदी कायम राहणार तेवढं तर सांगा.
घटनेला ज्या प्रकारे आता राजकीय वळण लागलेलं आहे, त्याच्यानंतर पालिकेची भूमिका काय?
तो जसं मी सांगितलं की आपलं जे महानगरपालिका अधिनियम आणि शासन निर्णयाप्रमाणे स्थानिक पातळीवर निर्णय घेता येऊ शकेल, त्या आधारे आपण हे निर्णय घेत आलो आता म्हणजे खूप वर्षापासून.
त्याप्रमाणे त्याच्यामध्ये स्थानिक पातळीवर जर आपल्याला काही निवेदन किंवा काही हे प्राप्त झाले तर त्याला त्याच्यावर विचार विनिमय करून जर काही निर्णय घ्यायचे असेल तर ते घेता येऊ शकेल.
सर, महत्वाचं आहे.
राज्य शासनाकडे या संदर्भात आपण काही मागितलंय का? म्हणजे ह्याच्यावरती अभिप्राय राज्य शासनाकडे मागितला गेलाय का पालिकेकडून?
नाही, जसं मी सांगितलं की राज्य शासनाच्या शासन निर्णय आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घेण्यात यावा आणि महानगरपालिकाच्या अधिनियममध्ये पण तसं आहे, म्हणून हे स्थानिक पातळीवर निर्णय अगोदरपासून घेण्यात आलेला आहे आणि त्याच धर्तीवर यावर्षी पण घेण्यात आला.
सर, आपण आता
अनेक संघटनेनी आपल्याला लेटर पत्र दिलेले आहे, या पत्रावरती तुम्ही काय निर्णय घेतला आहे का? नियम हा कायम तसाच ठेवणार आहे का फेरबदल काय करणार आहे?
जसं मी की मागे सांगितलं की आता जे आधी आपल्याला काही निवेदन किंवा काही संघटनाचे पत्र प्राप्त झाले त्याच्यावर विचार विनिमय करून योग्य ते निर्णय घेण्यात येईल.
दिवंगत राज्यमंत्री नकुल पाटील यांनी तो ठराव विखंडित व्हावा म्हणून शासनाकडे पत्रव्यवहार केला होता, तो पत्रव्यवहार महानगरपालिकेकडे उपलब्ध नाही का?
15 ऑगस्टला कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे.
प्रश्न समजला नाही.
1988ला हे प्रशासकीय ठराव तुमचा ऍक्टिव्ह झाल्यानंतर इथे कल्याण डोंबिवलीमध्ये राहणारे जे दिवंगत राज्यमंत्री होते नकुल पाटील, त्यांनी हा ठराव विखंडित व्हावा म्हणजे त्याच्यातून हा 15 ऑगस्ट बाहेर काढावा असं पत्र दिलं होतं.
नाही, ते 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 रेकॉर्डमध्ये आम्हाला माहीत नाही, पण ते तसं असेल तर ते शोधता पण येईल.
सर, ही आता ही बंदी आहे ही कायम राहणार आहे का काय ह्याच्याबद्दल आपण अद्याप उत्तर नाही दिले.
जसं मी सांगितलं, हे सध्या ऑर्डर आपण काढलेलाच आहे, तर आज रोजी ऑर्डर एन्फोर्स्ड आहेत. आता जे निवेदन प्राप्त झाले किंवा इतर माध्यमातून आम्हाला जे प्राप्त झाले त्याच्यावर विचार विनिमय करून जर काही बदल असेल तर निर्णय पण घेता येईल आणि त्याचा जर बदल होत असेल तर ते आम्ही आपल्याला कळवू.
सर, याला लागूनच प्रश्न असा आहे.
एक महत्वाचा विषय असा आहे का ह्या बाबतीमध्ये तुम्हीच आता बघायचं म्हणाल तर 2-3 दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत, पण ह्या बाबतीमध्ये महापालिकेने मग जाहिरात पद्धतीप्रमाणे या बाबतीमध्ये आपली स्वतःची भूमिका का स्पष्ट केली गेली नाही? मग आता पत्रकार परिषद घेऊन शेवटच्या क्षणाला तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगणार, त्याचा फायदा उद्याला काय होणार आहे याच्या बाबतीत आपण काय सांगू शकतो?
नाही, आता हे जेव्हापासून आता विविध माध्यमातून हे बातमी येऊ लागली तर आम्हालाही असं वाटलं की आमची जबाबदारी आहे की महानगरपालिकाची भूमिका काय आहे आणि या ऑर्डरची काय पृष्ठभूमी आहे आणि याचे काय मानक आहे ते आपल्यासमोर स्पष्ट व्हावा म्हणून आजची ही पत्रकार परिषद आम्ही घेतोय.
सॉफ्टली घेतलं जात होता हा विषय, आता याच वर्षी त्याला काय एवढं वजन देण्यात आलं?
माध्यमांनी सांगितलं.
नाही, आता जसं मी सांगितलं की दरवर्षी काढतो आणि दरवर्षी याची अंमलबजावणी आपण करत असतो. यावर्षी विविध माध्यमातून अशी बातमी येऊ लागली म्हणून हे ऑर्डर काय आहे आणि याचे स्पष्टीकरणही आम्ही द्यावं असं आम्हाला वाटलं म्हणून आज देतोय.
सर, तुम्ही कारवाई केल्यानंतर माल जप्त करणार आहे, तो नियमानुसार 30 दिवस कुठे ठेवणार ह्याची काय माहिती द्याल का?
ते आता पुढं त्याच्या पुढच्या
ते तर पुढची कारवाईच्या
कारवाई केल्यानंतर 30 दिवस
सर, एक मिनिट, सर, कोणी नियम तोडला तर काय कारवाई केली जाईल ते स्पष्ट करा फक्त.
भविष्यात काय होईल ना ते
ते आपलं जे परवाना विभाग आहे त्याप्रमाणे त्यांची एक पूर्ण पद्धत आहे म्हणजे कारवाई करण्याची, तर त्या पद्धतीमध्ये रूल्स आहेत, कसे करावं, काय करावं, कसे केलं पाहिजे. मालमत्ता जर जप्त करायची असेल तर त्याचीही पद्धत असते. तो प्रोसिजरप्रमाणे पूर्ण कारवाई होईल जर केली गेली तर.
सर, तुम्ही आता म्हणालात की चर्चा करू आम्ही त्याच्यावर आणि मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. उद्याचा एक दिवस आहे, चर्चा कधी होणार आहे आणि मग त्या संदर्भातला निर्णय कधी कळवला जाईल?
मी जसं सांगितलं की आज रोजी ऑर्डर आहेत, जर काही याच्या विपरीत काही ऑर्डर झाला किंवा चर्चा करून असं वाटलं तर ते आम्ही तुमच्या माध्यमातून लोकांना कळवू आणि तसं अंमलबजावणी त्याची करू.
सर, महापालिके
करतायत मुख्यालयासमोर त्या बऱ्याचशा नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही बाहेर तिथे मटणाची दुकान चालू करू, त्याबद्दल काय भूमिका असणार?
त्याबद्दल आमची काही भूमिका नाही. ते तर सिक्युरिटी
सर, 15 ऑगस्टच्या दिवशी खरं पाहिलं तर आता अजूनही तुमचा निर्णय तुम्ही ठामपणाने सांगत नाहीये. 15 ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्याच्या दिवशीच कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे, याला जबाबदार महापालिका असणार आहे का? तुम्ही एक या प्रशासनाचे अधिकारी म्हणून तुम्ही जबाबदार राहणार का कायदा सुव्यवस्था बिघडल्याच्या नंतर?
आणि कायदा सुव्यवस्था जर प्रश्न असेल तर पोलिसांसोबत चर्चा करून त्याच्यावर योग्य ते निर्णय घेण्यात येईल.
सर, आपण बघितलं तर आपल्या बाजूची भिवंडी महापालिका असेल, उल्हासनगर असेल, ठाणा असेल, या कुठल्याच महानगरपालिकेमध्ये हा नियम नाही आहे. मुंबई आपण वापरतो तिथे पण हा नियम नाही आहे. मग हा निर्णय पाठी घ्यावा असं तुम्हाला वाटत नाही?
जसं मी सांगितलं की दरवर्षीप्रमाणे हे काढण्यात आलेलं आहे. आता जे उलट प्रसार माध्यमातून जे मला कळते की काही महानगरपालिकांनी पण काढलेलं आहे. उदाहरण स्वरूपात I think Nagpur, Malegaon, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Ichalkaranji, तर भरपूर महानगरपालिकाने त्यांचे त्यांचे स्थानिक पातळीवर जे काही असेल त्या पद्धतीने काढण्यात आलेलं आणि त्याच पद्धतीने आम्हीही काढत आलो आणि त्याच आधारे हे ऑर्डर काढण्यात आलं.
Jalgaon, Ichalkaranji, Nashik.
नाही सर, पण ह्या सगळ्या मुद्द्याला कळीचा मुद्दा म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचाच आधार घेऊन इतर महापालिकेने काढल्याची बातमी आहे सगळ्या माध्यमांमध्ये.
त्याचा मी काही सांगू शकत नाही की त्यांनी कसल्या आधारे काढला आहे ते, म्हणजे मी प्राधिकृत अधिकारी नाही आहे.
शासनाचा निर्देश 88 पासून शासनाचा निर्देश आहे, 88 पासून निर्देश आहे सर्वच
आणि
सुरुवात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनेच केली.
महापालिका.
काय म्हणताय?
सुरुवात पहिली तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने केली.
मी जसं मी सांगितलं की मी आमची महानगरपालिकाबद्दल स्पष्टीकरण देऊ शकतो, त्यामध्ये सुरुवात नाही तर आम्ही खूप वर्षापासून काढत आलो आहे. आमच्याकडे 2010चे पण ऑर्डर आहे, 11चे पण, 13चे पण, सगळे ऑर्डर्स आहेत.
ते मराठी झालं सर.
तर त्या पद्धतीने आम्ही काढत आलो आणि यावर्षी पण काढण्यात आले.
तर किती जणांनी विरोध दर्शवला आहे आणि त्या निवेदनावरती आपली बैठक होणार होती का?
सर, हिंदी में, हिंदी, हिंदी. स्टोरेज आहे का त्याच्यासाठी? जप्त केलेला माल कोल्ड स्टोरेज मध्ये ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेजची व्यवस्था आहे का आपल्याकडे महापालिकेकडे?
या संदर्भात बैठक झाली?
जसं मी सांगितलं तुम्हाला की जर काही असा झाला तर आपले प्रोसिजर्स आहे, प्रोसिजरप्रमाणे मग पुढची कारवाई करण्यात येईल.
सर, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलंय की 15 ऑगस्टला आम्ही इकडे येऊन मटण आणि चिकन खाऊ, पार्टी करू, जर हा निर्णय पाठी नाही घेतला तर. ह्यावर आता आपलं काय मत आहे?
नाही, याच्यावर माझं काही मत नाही आहे. मी प्रशासकीय बाजू जे ऑर्डर आहेत आणि ते काय याची पृष्ठभूमी होती आणि प्रशासकीय रीतीने आम्ही काय काढला ऑर्डर त्याच्याबद्दल मी बोलू शकतो.
सर, मागील 2-3 दिवसापासून अनेक विरोधी पक्षांनी तुम्हाला लेटर्स दिलेत, निवेदन दिलेले आहेत.
Sir sir
अगदी खाटीक समाजाचे लोकसुद्धा तुम्हाला येऊन भेटलेले आहेत. परंतु हा जो जो निर्णय जो आहे तो निर्णय आपण आज घेतलेला आहे, परंतु या निर्णयाच्या अनुषंगाने पुढील भूमिका काय स्पष्ट असणार आहे महापालिका?
जसं मी अगोदरही सांगितलं की हे जे निवेदन प्राप्त झाले त्याच्यावर चर्चा करून जर काही विपरीत निर्णय होत असेल तर त्याचाही आम्ही आपल्या माध्यमातून लोकांना कळवूया.
सर हिंदी में, सर हिंदी में सर, क्या निर्णय लिया गया है सर?
सर, हिंदी में बाईट.
आज आपने पत्रकार परिषद ली, मांस बंदी पर जो आपका जो निर्णय है, क्या वह कायम रहेगा या उसमें कुछ फेरबदल हुआ है?
जैसा कि आप सभी को पता है कि कल्याण डोंबिवली महानगर पालिका की तरफ से 15 अगस्त के दिन जितने कत्तल खाने हैं और जो अधिकृत लाइसेंस होल्डर्स हैं शॉप्स के, चिकन और मटन मांस बिक्री केंद्र, उन पर एक दिन के लिए बंदी लगाई गई है. ये निर्णय कल्याण डोंबिवली महानगर पालिका ने स्थानिक पातळीवर, स्थानिक रीजन पे लिया है. शासन निर्णय भी इसमें है और महानगर पालिका का जो एक्ट है उसके अकॉर्डिंग लिया गया है. विशेष रूप से 1988 से ये हम कल्याण डोंबिवली महानगर पालिका में इस प्रकार का निर्णय लिया जा रहा है और हर साल ये 15 अगस्त के लिए इस प्रकार की बंदी कुछ कत्तल खाने और इनके लिए ली जाती है. तो ये कुछ नए रूप से इस साल निर्णय लिया गया है, ऐसा नहीं है. इसी पहला एक स्पष्टीकरण मैं यहाँ देना चाहूँगा आप सभी को. और दूसरा एक स्पष्टीकरण ये है कि खाने में या कंजम्पशन में किसी भी प्रकार की बंदी या बैन नहीं है. ये एक स्पष्टीकरण आपके माध्यम से सभी नागरिकों को मैं देना चाहता हूँ. और फिर से बताना चाहता हूँ कि किसी प्रकार का संभ्रम मन में किसी भी नागरिकों के मन में ना जाए, तो इसलिए ये एक पत्रकार परिषद रीतसर इन्फॉर्मेशन और ऑफिशियल इन्फॉर्मेशन देने के लिए हमने आज रखी थी और इन्फॉर्मेशन दी है.
सर, कुछ निवेदन दिए गए हैं राजकीय राजनीतिक दलों द्वारा, उसे लेकर आप क्या मतलब आप महापालिका क्या विचार कर रही है? लगातार राजनीतिक दल के नेता आक्रमण हो,
जैसा मैंने बताया कि स्थानिक लेवल पे हम ये निर्णय लेते हैं और ये लिया जा रहा है कई सालों से. अब इसके विपरीत कुछ हमको निवेदन या कुछ हमको आए हैं तो उस पर विचार विमर्श करके योग्य निर्णय लिया जाएगा.
पण स्वतंत्रता के दिन कायदा सुव्यवस्था रहे, मतलब उसके लिए कुछ पुलिस से बात हुई, आला अधिकारियों के, पुलिस के आला अधिकारियों से कुछ बातचीत हुई इस बारे में?
नहीं, सिक्योरिटी का विषय तो पुलिस का है और पुलिस ज़रूर उस पर विचार विमर्श करेगी. अगर कुछ ऐसा होगा तो ज़रूर पुलिस से भी चर्चा की जाएगी.
मतलब सर भिवंडी और थाने से मटन चिकन लाकर यहाँ खाया जा सकता है, उसमें कोई दिक्कत नहीं है।
महापालिकेचे
नहीं, जैसा मैंने बताया कि कंजम्पशन में किसी भी प्रकार की बंदी नहीं है.
महापालिकेत इथे प्रश्न आहेत, पण आपण याच प्रश्नाला एवढा उचल देतोय, तर यावर काय सांगाल? अनेक प्रश्न आहेत, खड्ड्याचे प्रश्न आहेत, इतर प्रश्न आहेत.
नहीं, आज
सर, दुकानदारों का कहना है,
नहीं, एक विषय पहले क्लोज कर देंगे फिर.
सर, दुकानदारों का कहना है कि ये नोटिस बहुत पहले भी आती, लेकिन जुबानी आती थी. इस बार जो है कड़क रूल करके पालन क्यों किया गया?
नहीं, ऐसा कुछ
ऐसा कुछ नहीं है. हर बार हर एक को नोटिस दी जाती है, हर साल नोटिस दी जाती है, उसकी रिसीव ली जाती है. जुबानी नहीं, रिटन नोटिस हमारे पास है, कई सालों से दिए जा रहे हैं.
ये 2010, 13, 14, 15, 16, 17.
ठीक है, ओके, thank you.
Sir, 88 से माहौल गर्म नहीं, पण ये साल 2025 इतना कैसा माहौल गर्म?
आप लोग बताएं.
अरे सर, आप
सर,
बाईक बाईक.
गणेश.